सरफराज शेख जुनोनीचा दगडू चौगुले साहेबचा पट्टा.
व्यक्तिमत्व. असंच पेट्या सकट लावा बंगल्यात असणार ती पाहिजे पाहिजे. अरे गावासाठी कुस्तीसाठी दिलेलं लाख मोलाचं योगदान. पैसे तर सगळ्या गावाजवळ येतो, पण दानत्व मोजक्या माणसाला तेही भान असावं लागतंय. आई वडिलाची पुण्याई लागत्या, त्यावेळेला शक्य होतंय हो. त्याचं जर समुद्र आहे, घोटभर पाणी पिता येत नाही, काय कामाचं पाणी? तर ती दौलत शून्य ठरते.
सोडली जाते. डॉक्टर श्रीकांत रणकंबे साहेबांची कुस्ती होती 1,25,000 रुपये इनामाची.
दोघांसाठी, दोघांचंही कौतुक आहे, दोघांचं. आता डॉक्टर साहेबांची कुस्ती आहे 1,25,000 रुपये इनामाची. डॉक्टर श्रीकांत रणकंबे साहेब, कुस्तीवरती प्रेम करणारे व्यक्तिमत्व, खेळाडूवरती प्रेम करणारे व्यक्तिमत्व. वरुण मोहनराव शिंदे व दत्तात्रय विश्वनाथ नायकोडी, महाराष्ट्र खेळाडू, याला दरमहा माझ्या नावासाठी झटणारी मंडळी. ज्या गावामध्ये मी राहतो, ज्या गावामध्ये ऋण लागतो तिने ते सगळेच मान्यवर तसेच आकड्यावरती घ्या, तसेच आकड्यावरती द्या. आणि दिग्गज अशा पाहुणे कुस्ती जोडली जाते. मांजर्डेच्या या ऐतिहासिक कुस्ती मैदानामध्ये वाढता पडतात. हर्षेचा दुरांतर मामानं लावलेलं रोपटं. इकडा घुटना ठेवण्याचा प्रयत्न आहे हर्षद सतगिरीचा. अशी आणि इकडं वाघाची बजरंग मात्र ठाम लढायला लागले. आणि आता विमान राखून मोर्यावरती गणेश जगताप आहे.
गजानन
कोरडोचा पैलवान. पवित्र सांगायचं एवढं कारण, जेवढी उजव्या हाताने लेखणी सरकवता येते तेवढी डाव्या हाताने येईल असं काही सांगता येत नाही. दोघांनाही एकमेकाची मास्टरकी माहिती आहे, दोघांनाही खासियत माहिती आहे. अशक्य ते शक्य करण्याची ताकद या दोन्ही मनगटामध्ये आहे. म्हणून तर महाराष्ट्राची लाडकी पैलवान ते झाले आलेले आहे. गणेश जगताप चांगला निभास दिला आणि तितकाच विलास डोईफोडे आहे. होऊ शकते, पापण्या मात्र मिटू नका. स्वप्न मोठी असल्याशिवाय माणूस असतील, गाडी बंगला असेल. हे म्हटलं ना मी स्वप्न बघा, ते म्हटलं हुशार करा. आणि मॉन्टेला आपण इयत्ता सातवी मधला नापास झाला. पुढे 10-15 वर्षाचा कालखंड निघून गेला आणि त्या प्रशालेची सर मग त्या मॅनेजरने विनंती केली की म्हणजे दुपारचं डिनर आमच्या डिनरचा प्रयत्न आणि दोन्ही पोरं लढायला लागलीत बघा. विकास नाना पाटील फारच होणार लागले म्हणजे म्हणत होते स्वप्न बदल, मी तुला फास करते, मी तिला ऐकलं नाही आणि त्याला मी नापास केलं. कुस्ती केलं जाणार.
आणि त्यावेळी त्या मॅनेजरला चाल करण्याची ताकद या मनगटामध्ये. फक्त मन लय उंच लागतंय आणि स्वप्नपूर्तीकडे जात असताना अखंड मेहनत, अखंड साधना, मनाला आळाही घालावा लागतो, त्यावेळेला शक्य होतो. आमच्या चंद्रहार पाटील दादांनी किती तर साधना गणपत मामा आंधळकरनं ठरवलेला पैलवान. चंद्रहार दादांच्या लग्ना त्यावेळेला गुरु शिष्याची गळा, त्यानंतर 67 68 शंभर मोठा 70 71 दादोबा जोगली हनुमंताचा सच्चा भक्त राजेंद्र शिंदे दादा यांचा सन्मान होतोय. सुनील मोहिते वस्ताद सौलीकर क्रांती कारखान्याचे कोच यांचा सन्मान होतोय. मी विनंती करतो, आपण काही पैलवान एक नंबरच्या जोडीमधले आहेत बरं का. संतोष सुतार असेल, हर्ष डोईफोडे, गणेश जगताप ही एक नंबरच्या जोडीतली पैलवान आहेत. पलीकडे जबरदस्त घेत आहे. कुस्ती कधी चालू आहे? नाही. किती मिनिटाचा टाइम दिलाय? बसण्याचा प्रयत्न विलास डोईफोडेचा होता. समोर छातीचा बोजा पाठीवरती टाकलेला. लाल मातीची सेवा करत असताना त्या लाल मातीने दिलेलं वैभव पलीकडे घुटना आणि खोलून जबरदस्त निघतोय. आत्मा अंगावरती जाण्याचा प्रयत्न गणेश जगतापचा. पापण्या मात्र मिटू नका. काय मगर मिठी घेतल्या बघा विलास डोईफोडेनं. बुद्ध्या घोषित पैलवान, ग्रॅज्युएशन पूर्ण आहे त्याचं. अत्यंत गुणी, हात धरण्याची ताकद नव्हती. हिंदुस्थानची फाळणी झाली. हापी, अरे बापरे, पुढे हिंदुस्थानची फाळणी सदगिरी दोन्हीही पोरं मेहनती.
ए खेळा, तुम्ही खेळा.
दोघंही गडी चिखला मार.